लाल कास्टमध्ये तयार आहे. आदित्य शहारे भंडारा निळ्या कास्टमध्ये तयार.
चालू कुस्तीनंतर धुलाजी इरळ अहिल्यानगर लालपट्टी विरुद्ध राजकुमार गडवे ठाणे शहर निळीपट्टी. चालू कुस्तीनंतर लगेच पहलवान आपण तयार राहायचं आहे.
Kailas Digole Buldhana red costume. Second bout Vinayak Chavan Yavatmal blue costume.
Hello hello, पैलवान गट पुकारला की तयारी करून ताबडतोब घ्यायचे सगळ्यांनी. माती आखाडा नंबर 1, माती आखाडा क्रमांक 2, मॅट क्रमांक 1 आणि मॅट क्रमांक 2. नोंद घ्या सगळ्या पैलवानांनी. निवेदकांनी गट पुकारला की आपल्याला माहिती आपला गट कुठला आहे, आपण कुठल्या गटात लढतोय ते, याची नोंद घ्या. तयारी करा आणि लवकर या.
सर्व 61 किलो वजन गट माती विभागातील पैलवान दुसऱ्या फेरीला यानंतर या चालू कुस्तीनंतर सुरुवात होते. संकेत माने पिंपरी चिंचवड लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आणि प्रमोद पाटील मुंबई शहर निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं आहे. दोघांनाही पहिला पुकार.
आदित्य पाटील सोलापूर लाल कास्टमध्ये तयार आहे.
79 किलो वजन गट माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती कुस्तीची सुरुवात झालेली आहे.
ओंकार दौले ठाणे शहर निळ्या कास्टमध्ये.
बसून घ्या सगळे, बसून घ्या. हलगीवाले बसा बसा बसा.
संपलेल्या कुस्तीमध्ये स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी विजयी.
Ramesh Ingawale Kolhapur हे पैलवान विजय.
संकेत माने पिंपरी चिंचवड लाल पट्टी आणि प्रमोद पाटील मुंबई शहर निळी पट्टी. चला ताबडतोब माती आखाडा क्रमांक 2.
Kailas Digole Buldhana red costume first call. Vinayak Chavan Yavatmal blue costume first call.
Umesh, डाव प्रति डाव, डावाची उधळण चालू आहे मात्या कड्यावरती.
संकेत माने दुसरा पुकार.
उमेश, ही कुस्ती पाहुणे त्या कुस्तींना.
कैलास दिघोळे बुलढाणा.
या कुस्तीसाठी मी निमंत्रित करतो शिरूर केसरी बालाजी गव्हाणे, तुषार गव्हाणे, वैभव गव्हाणे आणि सोनबा गव्हाणे आणि त्यांना घेऊन जातील पैलवान प्रवीण दादा गोळे.
कैलास दिघोळे दुसरा पुकार.
गव्हाणे बंधू.
बुलढाणा संघ व्यवस्थापक.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आदरणीय देवा शेळके यांना मी विनंती करतो की आपण पाहुण्यांना घेऊन जा.
संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान ऋषिकेश शेळके अहिल्यानगर निळपट्टी विजय झाला आहे. धुलाजी येरकर अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये या विरुद्ध राजकुमार तुपे ठाणे शहर निळ्या पट्टीमध्ये या.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आमचे परममित्र रविवार या ठिकाणी आलेले, त्यांच्यासोबत साईनाथ आलेले, त्यांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो तुम्ही तर कुस्ती लावायला एक नंबर आखाड्यावरती.
कैलास दिघोळे.
प्रवीण दादा यांना घेऊन जा सगळ्यांना.
ऑल इंडिया चॅम्पियन प्रवीण दादा घुले पाटील कर्जत पाहुण्यांना घेऊन आखाड्यावरती आलेले पैलवान बालाजी गव्हाणे आणि गव्हाणे परिवार त्यांचे बंधू आखाड्यावरती आलेले माती आखाड्यावरती कुस्ती लावण्यासाठी. एक फार चांगला पैलवान बालाजी गव्हाणे, शिरोळ केसरी किताबाचा मानकरी, अनेक मैदानाला आपलं नाव कमवलं या बालाजीनं.
युवराज यांना जाऊ द्या दोघांना इथं.
धुलाजी येरकर अहिल्यानगर लाल पट्टीमधला आणि विरुद्ध राजकुमार बनगर ठाणे शहर निळ्या पट्टीमधला.
युवराज, अभिजित दादा भोसले, सुरेश भाऊ बनसोडे आणि अंकुश मोहिते, निलेश बांगरे
79 किलो वजन गट. पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीचा प्रारंभ होतोय.
पुढील कुस्तीसाठी.
एक कुस्तीचा आधार मान्य श्री अर्जुन देवा शेळके भाऊ हे देखील मात्याकड्यावरती आलेले आहेत कुस्ती लावण्यासाठी.
मनीष इंगळे अकोला लाल पट्टीमध्ये हजर राहायचे. सूर्यकांत सानप हिंगोली निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचे. माती आखाडा क्रमांक 1 वरती.
युवराज.
चालू कुस्तीनंतर पहलवान अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. विरुद्ध पहलवान संदीप गिन्नर नाशिक निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं.
अजय भोईर ठाणे ग्रामीण रेड काशुम तयार. बाळासाहेब जमादार ब्लू काशुम लातूर. आणि विनायक चव्हाण यवतमाळ हे पैलवान विजय.
आखाडा समिती इथं
चव्हाण सर, दिनेश गुंडला विचार.
अजय भोईर पहिला पुकार.
दिनेश सर,
बाळासाहेब जमादार
बक्षीस समारंभ कुठं करायचा? वरती.
लातूर.
ओके.
ब्लू कास्ट्यूम पहिला पुकार.
संकेत माने पिंपरी चिंचवड लाल पट्टी आणि प्रमोद पाटील मुंबई शहर निळी पट्टी कुस्तीला प्रारंभ.
आयडेंटिकल.
हॅलो, मयूर रोकले, मयूर रोकले, रिपोर्टिंग करून इकडे या.
आखाडा समिती अनिल गुंजाळ माती आखाडा नंबर 2 वरती आहे. पैलवान युवराज करंगरे मॅट नंबर 1, अतुल कावळे माती क्रमांक 1, दादा पाटोळे मॅट क्रमांक 2, गोरख खंडागळे पैलवान माती आखाडा नंबर 2, मोहन गुंजाळ माती आखाडा नंबर 1, दिलीप पवार मॅट नंबर 1, धनंजय खर्चे मॅट नंबर 2, भागानगरी माती क्रमांक 1 आणि बाळू वाघ मॅट नंबर 2.
संपलेल्या कुस्तीमध्ये अहिल्यानगरचा धोलाजी लालपट्टी विजय.
पत्रकार फिरते राहा साहेब,
अविनाश शिंदे लाल पट्टीमध्ये तयार.
सनी तडवी जळगाव, सनी तडवी जळगाव रेड कास्ट्यूम.
पत्रकार साहेब फिरते राहा, फिरते.
छत्रपती नगर नाशिक लाल पट्टी निळ्या पट्टीमध्ये तयार.
शैलेश बेनवाल जालना ब्ल्यू कास्ट्यूम तयार.